शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
शेतकरी एकजुटीचा पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोणता म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोणता म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आज दोनपूर गावचे सर्व शेतकरी बांधव गेले 15 दिवस झालं कृष्णा कॅनॉलला पाणी सोडण्याच्या संबंधी आपण सगळेजण संघर्ष करतोय. हा संघर्ष शासनाला जागे करण्यासाठी सोडायची नाही अशी भूमिका काही राज्यकर्त्यांनी घेतली आहे, तिचा या ठिकाणी पहिल्यांदा मी निषेध करतो. आणि तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की ह्या मोर्चाच्या निमित्त आपण जे संघटित केले त्या संघटनेच्या माध्यमातून, संघर्षाच्या माध्यमातून आपल्याला यश निश्चितपणाने येईल अशी मला आशा आहे. आणि या बाबतीत सकारात्मक चर्चा काय चालू आहे असं ऐकायला मिळतंय, पण जोपर्यंत या बाबतीमध्ये निर्णय येत नाही आणि पाणी सोडलं जात नाही तोपर्यंत आणि पुढची दिशा ठरवायची वेळ आपल्यावर आली तर सगळ्यांनी संघटितपणे आम्ही सगळेजण सुहास साहेब आहेत, मारुती नाना आहेत, मी आहे किंवा सगळे जे कार्यकर्ते आहेत, सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत या ठिकाणी या सगळ्यांच्या पाठीशी तुम्ही राहण्याची भूमिका घेतली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पोलीस प्रशासनाचा मी आभार मानतो की त्यांनी सुद्धा सहकार्याची भूमिका घ्यावी. आम्ही कुठलाही अनुचित प्रकार होऊ देणार नाही एवढी या निमित्तानं ग्वाही देतो आणि सगळ्यांच्या वतीनं मी एवढंच करतोय, सगळ्यांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
त्यामुळं पलूस तालुक्यातील, तासगाव तालुक्यातील गावांच्या शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. पिकं वाळायला लागले. गेली 1.5 महिना आपले स्थानिक आमदार आदरणीय बाळासाहेब कदम यांनी प्रयत्न केला, आदरणीय अरुणांनी प्रयत्न केला, परंतु प्रशासनानं, पाटबंधारे विभागानं कुठलीही साथ आणि प्रतिसाद दिला नाही त्यांना. वास्तविक आमचं 2.67 TMC पाणी आमच्या हक्काचं आहे, परंतु काही प्रशासनातली लोक असतील, शासनातली लोक असतील, ही धरण काय जणू काय त्यांचं खाजगी मालमत्ता आहे, धरणातलं पाणी असं वागायला लागले.
आपल्या अट्टासाची भूमिका घेऊन खालच्या शेतकऱ्यांचं पाण्याविना हाल करायला लागलेत, पिकांचा हाल करायला लागलेत. आम्ही गेली 15 दिवस सगळ्यांना निवेदन दिलं होतं की पाणी तुम्ही आम्हाला द्या, आमचं शांततेनं आम्ही आपलं थांबतो, परंतु 15 दिवसात अजिबात लक्ष दिलं नाही. काहीतरी तुटपुंज आश्वासनं द्यायची आणि शेतकऱ्यांना घरला घालवायचं. आम्ही शांत बसलो तरी आमची पिकं वाळायला लागलेत, घातलेला खर्च निघणार नाही. द्राक्षाचं पीक आज ह्या कॅनलवर जवळजवळ 8 ते 10 हजार एकर आहे. सावंतपूर बुर्लीपासून ते याळावीपर्यंत 8 ते 10 हजार एकर बागा संकटात आहेत. ह्या बागांना जर पाणी आत्ता ट्रेसमध्ये बाग आहेत, ह्या बागा आता जर आणखी 15 दिवस जर ट्रेसमध्ये गेल्या तर 2 वर्ष ह्या बागांना पिकं चांगली येणार नाहीत, म्हणजे पुन्हा डबऱ्यात शेतकरी जाणार आहे. ऊसाची पण तीच परिस्थिती, आता सुळलीपर्यंत ऊस वाळत आलाय, तरी सुद्धा यांचं लक्ष नाही. पाणी धरणात तर प्रचंड पाणी आहे, 70% पाणी तारळी धरणात आहे, परंतु काही शासनातल्या हेकेखोर पदाधिकाऱ्यांच्यामुळं आज आमच्या शेतकऱ्यांचा हाल व्हायला लागले. आणि हा आमचा आवाज रस्ता रोकोचा मंत्रालयापर्यंत गेला पाहिजे, ही मी मीडियाला विनंती करतो. दुसरं, पाणी तुमचं जर आमच्या इथं जर 8 ते 10 दिवसात वसगड्यापर्यंत गेलं पाहिजे, याळावी क्रॉस करून गेलं पाहिजे. जर पाणी तुम्ही जर आमचं जर तिथंपर्यंत नाही गेलं ह्या 10 दिवसात तर PSI साहेब, आम्ही त्या पाटबंधाऱ्याच्या ऑफिसला कुलप घालणार, आमची पुढच्या आंदोलनाची दिशा असणार आहे. आणि पुन्हा आमच्या आज आम्ही संयमानं चाललोय, जर आमची पिकं वाढली तर साहेब आम्हाला आमचा तुमचा कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल. आमची जर पिकं वाढली तर आमचं कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे शेतकऱ्यांचं. जर का तशी काय घटना घडली, पाणी असून तुम्ही देत नाही, तर साहेब आम्हाला सुद्धा कुणाला तरी सुरुवातीला त्याचा पुतळा इथं चौकात जाळू आणि वेळ पडली ना आमचं नुकसान जर झालं तर त्याच्यावर सुद्धा जाळायला मागं पुढं कमी बघणार नाही. कारण शेतकऱ्यांची धग आणि आग लय वाईट असती. शांत आहे तोपर्यंत शांत असतो, पण ज्या वेळेला शेतकरी पेटल त्या वेळेला ही राज्य सुद्धा खालनं पेटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचा अंताने तुम्ही संयमाचा बांध फोडू नका, ही एक माझी प्रशासन आणि शासनाला विनंती आहे. तुम्ही आम्हाला चिल्लर आणि ऐरोगैरो समजू नका. आम्ही जरी साधं शेतकरी असलो तरी गंजीखाना पेटवायला एक काड्याची पेटी बास आहे, सॉरी एक काडी बास आहे, काड्याची पेटीची गरज नाही. ही एवढीच माणसं दिसतात, ही जातीचे शेतकरी आहेत, इथं शेतकऱ्यासाठी लढणार आहे, ती स्वतःसाठी चालणारी माणसं आहेत, त्यामुळं तुम्ही आम्हाला कमी माणसं आहेत असं समजू नका. एक काडी गंजीखाना पिटवू शकती ह्याचं तुम्हाला एक मी आज आश्वासन देऊन थांबतो. आणि पाणी आमच्या मागण्या अशा आहेत की आम्हाला त्वरित पाणी 8 दिवसात आलं पाहिजे. दुसरी मागणी, तुम्ही आम्हाला आमच्या हक्काचं 2.70 TMC पाणी तारळी धरणापाशी आमची मेजरमेंट लावायची नाही, आमच्या पाण्याची मेजरमेंट खोडशी धरणापाशी लावायची आहे. तिसरी मागणी, कराड खोडशीपासून ते वसगडापर्यंत पोटपाटाला लिकेज मोठे आहेत, ती लिकेजेस थांबवायची असतील तर जेसीबीनं गाळ घालून लिकेज थांबत नाहीत, लोखंडी पायपा घालून त्याला सुलूस व्हायला आम्हाला बसवून द्या, म्हणजे पाणी खालीपर्यंत येईल. चौथी मागणी, आमचा जे आज पाण्यासाठी कराड आणि सातारा आणि सांगली जिल्ह्यातल्या अभियंत्याला अधिकार द्यावेत, त्याच्यात पाणी सोडण्यासाठी राजकीय हस्तक्षेप नको आहे. पाचवी मागणी, कॅनॉलची स्वच्छता आणि झाडं काढा. लोकांचं त्या कॅनॉलवर बाबळीचे झाडं येऊन बरेच ऍक्सिडेंट व्हायला लागलेत, कॅनॉलवरनं शेतकरी फिरत असतोय. ती ह्या 6 मागण्या आमच्या ह्या प्रशासनानं मान्य करावेत. पहिली मागणी आमची तातडीचं पाणी यावं, ह्या मागणीवर आमचा फोकस आहे. आम्हाला 8 दिवसात जर पाणी इथं नाही सोडलं, वेळावीपर्यंत नाही आलं, तुम्ही उद्या सोडचीला, पण पाणी आलं महिना लावत आम्हाला चालणार नाही. आम्हाला 8 दिवसात याळावीच्या क्रॉस पाणी गेलं पाहिजे. आणि जर ही जर नाही झालं तर पाटबंधारेच्या ऑफिसला कुलप घालायची का? येळावी, कराड आणि किर्लोस्करवाडीच्या ऑफिसला कुलप घातली जातील, सर्वानुमते आवाजानं सांगितलंय. आपण मीडियानं सुद्धा चांगली दखल घ्यावी. आजपर्यंत तुम्ही आमच्या आंदोलनाची गेला महिना झालं बारीक सारीक दखल घेत आला, परंतु आता तुम्ही चांगल्या प्रमाणात दखल घ्याल अशी मला आशा आहे. मी या पलूस पोलीस स्टेशनच्या सर्व PSI साहेबापासून सगळ्या पोलीस बंधूंना मी त्यांचा धन्यवाद मानतो की खरोखर पोलीस पण आपली शेतकरी पुत्र आहेत, त्यांना पण शेतकऱ्यांची जाणीव आहे, त्यामुळे त्यांनी सुद्धा आम्हाला इथं सहकार्याची भूमिका ठेवली. अशी साहेब तुमच्या पोलीस प्रशासनानं आम्हाला सहकार्याची भूमिका ठेवावी. आम्ही नक्कीच आम्हाला न्याय मिळायसाठी रस्ता रोको करू, आंदोलन करू, परंतु आमचा आंदोलन करताना आमचा अंत पाहू नये शासनानं आणि प्रशासनानं, ही आम्ही विनंती करतो आणि थांबतो. कारण आपल्याला साहेबांनी 15 मिनिट टायमिंग दिलं होतं, पण आमच्या पिकाचं चट्ट ती सोसायला लागलेत. या प्रशासनानं साहेब जर दखल नाही घेतली तर आम्हाला पुढचं पाऊल टाकायची वेळ येऊ देऊ नका. मी मनापासून पुन्हा पुन्हा सांगतो, कारण आम्हाला काय भोगायला लागतंय ते आम्हाला माहित आहे साहेब. आता आमच्या घरात बोर पाडायला, हिर पाडायला पैसे नाहीत. आता पाणी आलं तर आम्ही काहीतरी पाणी करू. आता प्यायला पाणी ना, अर्धा तास मोटरी चालायला लागलेत. पाणीपट्टी तर आम्ही सगळी भरतोय. ही पाणीपट्टी तर एवढा एक परिस्थिती वाईट आहे तात्या की काका, कर्नाटकात पाटबंधाऱ्याची पाणीपट्टी पर एकर 45 रुपये आहे आणि महाराष्ट्रात पाणीपट्टी 5600 रुपये आहे सरासरी, 20% सेस लावून. म्हणजे कर्नाटकातलं पाणी नळानं येतंय आणि महाराष्ट्रातलं काय सोन्याच्या नळात येते काय कुणास ठाऊक, एवढी पाणीपट्टी लावल्या. दुसरं, शेतकऱ्यांच्या लाईट बिलाच्या बाबतीत सुद्धा तीच परिस्थिती आहे. मी 12 राज्यात फिरतोय, त्या कर्नाटकात लाईट बिल फ्री आहे, इथं सावकारी व्याज लावून लाईट बिल आकारते. डॉक्टर साहेब, ही परिस्थिती आहे विनायक. आणि तेलंगणात लाईट फ्री आहे, इथं तिथं 3 रुपयाने युनिट लाईट आहे घरातल्या आणि शेतीला, ह्याला आपल्या उद्योगाला. कर्नाटकात 8 रुपये नाही, तेलंगणात 8 रुपये नाही आणि इथं मात्र 16 रुपये युनिट लाईट. काय सोन्याच्या तारात लाईट येते काय? सगळे हानाहानी चालू आहे आणि ही शेतकऱ्याला लोबाडायला लागलेत. शेतकरी उघडा झाला. इथं व्यापारी मंडळी कुमार बापू आहेत, संदीप भाऊ आहेत, तुम्ही मला सांगा, इथं साहेब धंदा नाही भेटत, शेतकरी संपलाय आर्थिकदृष्ट्या. आता आमच्या शेतकऱ्या घरात सोनं राहिलं नाही, पाहुणा राहिला नाही, बँक राहिली नाही, 7-12 कोरा कुठला राहिला नाही. आमच्याकडे आता पैसे उचलायला साधन राहिलेलं नाही आणि तरी सुद्धा आम्हाला इंग्रजापेक्षा वाईट वागणूक दिली जाते. इंग्रजांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीत सहानुभूती दाखवली होती, त्याच्यापेक्षा तात्या वाईट वागणं आपल्याला हे आपलं शासन द्यायला लागलंय, ही अतिशय वाईट आहे. याचा बदल झाला पाहिजे. आणि आपण सर्वांनी जर का नाही झालं तर पुढच्या वेळेला जोरात करायचं का?
तारीख द्या, तारीख द्या यांना.
8 दिवसाचा अल्टिमेटम,
8 दिवस नको ना, पाणी याला परत वेळ लागतोय लय, 8 दिवस नाही.
आपण 8 दिवसाचा अल्टिमेटम पाणी खाली आला, 4 दिवसात येत नाही. शेवटी आपण नियमानं बी वागलं पाहिजे. पाणी
या ठिकाणी आलाय, स्वतःच काम सोडून या ठिकाणी आलाय. काही जणांच्या द्राक्ष बागा चालू आहेत, व्यापारी फसवणूक करतोय. अशा पद्धतीनं शेतकरी सगळं सोडून या ठिकाणी आलाय. साहेब, तुम्ही आमच्यासाठी अजून 10 मिनिटं थांबायची, तुम्ही तसदी घ्या. नाना, शेतकऱ्यांना व्यक्त होऊ दे आणि त्यानंतर आपण यांना निवेदन देऊ. गुन्हा दाखलच करायचा असला तर मी 50 नावं देतो, त्यावरती तुम्ही गुन्हा दाखल करा. आमची मागणी शेतकऱ्यांसाठी आहे आणि शेतकऱ्यांसाठी जर गुन्हा दाखल झाला तर नाना मला काही अडचण नाही, तुम्हाला अडचण असली तर बघा.
अहो गुन्हा काय फाशी होती की आता काय राहून करायचं?
हा, काय जगून करायचं इथं?
पोटाची शेती करण्यापेक्षा मेल्याला बरं.
पाणी नाही तर राहणार, जगून काय करायचं? या ठिकाणी उन्हातान्हामध्ये बसलेला आहे शेतकरी. उन्हात बसला तर नाना दिवसभर बसायची तयारी आहे, कारण की शेतकरी हा उन्हातच राबणारा कार्यकर्ता आहे.
आम्हाला उन्हाची सवय आहे काय, आम्ही उन्हातच जन्म गेलाय, जन्म बी उन्हात आहे आणि जीवन बी उन्हात आहे.
8 दिवसात जर पाणी नाही आलं तर इच्छा मरणाची परवानगी शासनानं द्यावी.
दुसरी गोष्ट
औषध पिऊन आम्ही मरणार. आता असं पण मरायला लागलो, तसं पण मरायला लागलो, या चालणार नाही. बागा काढायची वेळ आली आमच्या.
8 दिवस काय मुदत देऊ नका, 5 दिवसात पाणी येऊ दे खाली.
आम्ही औषध पिऊन अक्षरशः मरणार. कर्ज काढले 8-8, 10-10 लाख रुपये तुमच्या मढाव घालायला काय?
आपण
ह्यो दारुडा मंत्री तो कुणाच्या तर नाही नाही
बरोबर आहे, बरोबर आहे, बोलू द्या.
असं
काय कोणाची बाजू घ्यायची गरज नाही.
चालणार नाही कुणाच्या तर हितासाठी.
त्याला माहिती आहे ना.
आमचं कर्ज काढली, भयानक काढली. काय असं चालणार नाही. आम्ही
आपल्या वैयक्तिक बोला, काय म्हणतो, सर्वपक्षीय लोक आहे ते ऐका, सर्वपक्षीय लोक आहे, पक्षाचा विषय नाही आपला, शेतकरी
नाही नाही ही प्रशासनाचं हो का? आम्ही बघा, आम्ही पाटबंधारे खात्याला किंवा पोलीस यंत्रणेला दोष देतो या.
मारायचं मारायचं.
सर्वपक्षीय आंदोलन आहे.
या ठिकाणी रस्ता रोकोसाठी आलेले सर्व शेतकरी, मारुतीनाना, सुहास साहेब, विनायक पाटील, तात्या तात्या नुसतं रस्त्यावर बसून चालत नाही, एवढ्या भागत नाही. हे निवेदन आपण कुणाला देतोय? पोलीस स्टेशनला, पाटबंधाऱ्याचा माणूस निवेदन घेईल, तिथं नेऊन केराच्या टुपलीत टाकल. तुम्हाला जर खरोखरच पाणी पाहिजे असेल आणि ह्यासनी वाकवायचं असेल तर तुम्हाला कराडला त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन ऑफिसला कुलूप गाठलं पाहिजे.
पुढचं आंदोलन आपलं तीच असणार आहे.
ही मानसिकता तुम्ही ठेवा. तुम्हाला एक मी उदाहरण सांगतो. नाना, ही सांगली पाटबंधारे खातं काय केलं होतं की तो देसाई गृहमंत्रीवरचा, काय नाव त्याचं आपले, हा शंभूराज देसाईनं सातारा जिल्ह्यामधल्या फिजा काढलेल्या नव्हत्या आणि सातारा जिल्ह्याची हद्द संपते तिथून खाली सांगली जिल्ह्यातल्या म्हणजे आपल्या मिरजेच्या खालीपर्यंत एवढ्याच फिजा काढल्या होत्या. त्यांना त्या फिजा घालाव्या लागल्या. का तर सातारा जिल्ह्याला वेगळा न्याय आणि सांगली जिल्ह्याला वेगळा न्याय असा होत नाही. सातारा जिल्ह्याची हद्द ज्या ठिकाणी संपते त्या पलीकडली मोटर चालू आहे आणि सांगली जिल्ह्यातली मोटर बंद आहे. ते अधिकारी फक्त पगारापुरतं काम करते. अर्थात हा दोष त्यांचा आहे असं मी म्हणणार नाही, त्यांच्या वरिष्ठाकडून जो आदेश येईल ते ते पाळते. आणि मग वरिष्ठाला जर वाकवायचं असेल आपणाला तर थोडं आक्रमकपणे त्यांचं ऑफिस आपण बंद पाडल्याशिवाय आपणाला पाणी मिळणार नाही. बरं, पाणी देतात म्हणजे काय मेहरबानी आहे का? हा ब्रिटिशकालीन कालवा आहे, म्हणजे कॅनॉल आहे, याच्यावरती पाणी ज्या धरणात पाणी येतंय त्याचा ठराविक म्हणजे पाणी त्याचं तिथं धरलेलं आहे, ती पाणी सोडायला काय अडचण आहे? तरी हा मुजोरपणा जर यांचा संपत नसेल तर यांची मुजोरपणा त्यांच्या अंगातनं काढण्यासाठी आपणाला फारसा वेळ लागणार नाही. का तर आता प्रश्न जो आहे तो जीवन मरणाचा आहे. कॅनॉलकडेच्या रानातल्या सगळ्या कुणालाही विहिरीचं पाणी कमी आलंय, पिकं वाळून चालली, पिकं वाळून चालली तर नुकसान शेतकऱ्याचं आहे. आणि समजा जर ती पिकं वाळली तर शेतकऱ्यासमोर कुणी कर्ज काढलेलं असतंय, कुणी काय केलेलं असतंय.
तेव्हा हे जर तुम्हाला पाणी पाहिजे असेल तर प्रत्येकानं मानसिकता ठेवा की आपणाला कराडला जाऊन लय काय होत नाही, काय झाली केसेस तर होऊ नये. माझ्यावर 17 केसेस आहेत, म्हणजे जिल्हाध्यक्ष आहे मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. 17 आता 2 वाढले त्यात, राजाराम बापू त्यांनी सांगली कारखान्याची, लक्षात आलं का? तेव्हा आपल्याला आपल्या हक्काचं पाणी पाहिजे, त्यासाठी आपणाला काय करायला लागेल ते केलं पाहिजे, ही मानसिकता ठेवा. एवढंच या ठिकाणी मी सांगतो, थांबतो.
पाटबंधारे ऑफिसचं
तुमच्या पाणी मागणीनुसार आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाणी मागणीबद्दल कळवलेलं होतं. गेले 2 महिने झाले आम्ही त्याबद्दल पत्रव्यवहार करतोय. हो,
साहेब, पहिलं नाव सांगा तुमचं.
अजून एक 4 महिने पत्रव्यवहार.
पहिलं नाव सांगा आंदोलन चालू झालंय.
नाही नाही,
ऐकून घ्या आणि पुन्हा बोला. हा,
साहेब, पहिलं नाव आणि पद सांगा, आम्हाला कळू दे कोण बोलतोय.
मी अमोल पाटील, पाटबंधारे शाखाधिकारी, किर्लोस्करवाडी आणि येळावी. तर पाण्याची मागणी आपण रब्बी सीझनच्या पूर्वीच आपण पाण्याचा कोटा ठरवतोय. जेवढं पाणी उपलब्ध आहे त्यानुसार वाटप करण्याच्या दृष्टीनं किती आपल्या वाटणीला येते त्यानुसार आपण त्याचा प्रोग्राम आखतोय. त्या प्रोग्राम आखून आपण वरिष्ठ कार्यालयाला कळवलेलं आहे. पण अडचण काय आहे तर आपल्याकडे फक्त कॅनलचा मेंटेनन्स आणि कॅनल हे आपल्या ताब्यात आहे. सातारा सिंचन मंडळाकडे धरणाचं साठा त्यांच्याकडे आहे. त्यामुळं आम्ही त्यांना ऑक्टोबर महिन्यातच आम्हाला असं ह्या वर्षात असं रब्बी सीझनमध्ये एवढं पाणी लागणार आहे, उन्हाळी सीझनमध्ये एवढं पाणी लागणार आहे असं पूर्वीच कळवलेलं आहे. ऑक्टोबर महिन्यात रब्बी पूर्व म्हणजे 15 ऑक्टोबर पूर्वीच आम्ही त्याची मागणी केलेली आहे आणि या या सीझनमध्ये या तारखेला पाणी सोडावं बाबा याच्याबद्दल कल्पना दिलेली आहे.
चौकातच आहे की. येणार का इकडे?
पण त्या वरिष्ठ कार्यालयाकडून त्यांच्या कालवा सल्लागार समिती म्हणून असेल त्यांच्याकडून ते पाणी सोडण्यास आदेश देण्यात येतात.
या या हे झालं आता कुठं आहे तुम्ही?
त्या कालवा सल्लागार समितीचे अध्यक्ष शंभूराजे देसाई राज्यमंत्री आहेत.
एक आणले आम्ही आता.
तर त्यांच्याकडे
मला फक्त साहेब महसूल गोळा करायसाठी ठेवलंय का फक्त?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
हा
लाला लाला म्हणतो
माझं पूर्ण होते. मग आमच्या पत्रव्यवहारानुसार
नाही साहेब, फक्त एक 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 मिनिट, एक मिनिट साहेब, फक्त एवढंच सांगा, धरणात पाणी किती शिल्लक आहे?
नाही, धरणात आता कसं आहे माहिती आहे काय, आता अजून तारळी धरणातून 1 TMC पाणी शिल्लक असल्याबाबत तारळी प्रशासनाचे अधीक्षक अभियंता शिंदे साहेब यांनी यांना शंभूराजे देसाईंना पत्र लिहिलेलं आहे.
आमच्यासाठी पाणी किती, आपल्यासाठी पाणी सोडायला किती त्यांनी
त्यांचे आदेश मिळावेत असं अशा पद्धतीचं त्यांनी 17/2 पत्र दिलेलं आहे. उद्या त्या संदर्भात मीटिंग ठेवलेली आहे. उद्या त्या मीटिंगमध्ये निर्णय होऊन आपल्याला पाणी लवकरात लवकर उद्या सोडण्या उद्या परवा दिवशी सोडण्याची व्यवस्था केली जाईल.
साहेब, मला
TMC पाणी अजून शिल्लक आहे आपल्याकडे.
धरणातलं सांगू नका. या कॅनॉलला सोडण्यासाठी वर्षभर पाण्याचा साठा किती?
नाही नाही, काय झालंय सांगतो एक मिनिट. कॅनलसाठी पाणी आपल्याला 2.70 TMC कोर्टानं आदेश दिलेले आहेत. त्यानुसार फक्त कोर्टानं आदेश देताना कुठल्या धरणातून असा आदेश दिलेले नाही आहेत.
का उठलाय खाली बसा.
धोम, कनेर, तारळी यातनं उपलब्धतेनुसार पाणी द्यावं असं कोर्टानं आदेश दिलेले आहेत. आता कसं आहे, कनेर आणि धोम आपल्याला लांबी जास्त पडते,
अण्णा तुम्ही घ्या पुन्हा माहिती, सगळी माहिती घेतली घ्या, हा निवेदन घ्या.
लांबीवर येते, तारळीत आपल्याला पाणी उपलब्ध.
आज आम्ही पलूसमध्ये पलूस तालुका तासगाव तालुक्यातील लोकांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं रास्ता रोको केला. या रास्ता रोकोमध्ये बहुसंख्येने शेतकरी आले आणि शेतकऱ्यांचा आक्रोश दिसून आला. आज कृष्णा कॅनॉलला गेली 1.5 महिना ऐन उन्हाळ्याची सुरुवातच पाण्या न दिल्यामुळं पिकं वाळायला लागले, द्राक्षाच्या बागा वाळायला लागले, ऊसाची शेतीत नुकसान व्हायला लागले, ऊसाचं जवळजवळ 50% ऊस वाळत यायला लागलाय, पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर होत चालल्या. हे सगळं होत असताना आम्हाला पाटबंधारे विभाग नुसतं आश्वासन देत आला 1.5 महिना. आमच्या हक्काचं एकही धरणातलं थेंब पाणी सोडलेलं नाही. कोर्टानं आम्हाला 2.70 TMCचा निकाल दिलाय कृष्णा कालव्यासाठी पाणी देण्याचा, परंतु तारळी, कनेर आणि धोम धरणातलं पाणी यांनी एकही थेंब आमच्या हक्काचं दिलेलं नाही. दिलं ते पाणी पावसाचं आलेलं आहे, पावसाच्या साठप्यातलं पाणी त्यांनी दिलेलं आहे, धरणातलं आमच्या हक्काचं पाणी दिलेलं नाही. आणि न देता काही प्रशासनातले शासनातले असे वागायला लागलेत की जणू काय धरण ह्यांच्या मालकीचं आहे, ह्यांच्या सातबाऱ्यावर काढले, ह्यांच्या सातबाऱ्यावर धरणाची जागा दिल्या असं वागायला लागलेत. आम्हाला पाणी द्यायचं नाही म्हणून कोणतरी एक प्रशासकीय महोदय असा अट्टासाला पेटलाय की पाणी न देता स्वतःचं महत्व वाढवायला लागलेत. तर त्यांना मला एक सांगायचं आहे, जर तुमच्या इथं धरण असलं, तुम्हाला प्रशासनात शासनात तुम्हाला ताकद दिल्या, तुम्ही पदावर बसलाय, परंतु लोकांचा हाल करायसाठी बसला नाही, तुम्ही लोकांचा प्रश्न सोडवायसाठी बसलाय. परंतु हे प्रशासन शासन प्रश्न निर्माण करायला लागले, लोकांच्या पुढे अडचणी निर्माण करायला लागले. पण त्यांना आमच्या पलूस गावातनं पलूस तालुक्यातल्या लोकांनी 900 एकर जमीन धरणग्रस्तांनी दिल्या. आमची जमीन धरणग्रस्तांनी देऊन सुद्धा जर ह्या गावातील ह्या तालुक्यातील लोकांना जर पाणी मिळत नसेल तर ह्याच्यासारखं दुर्दैव काय नाही. आणि ह्या दुर्दैवात शेतकरी आधीच अडचणीत आहे. आता आम्हाला पाणी कमी पडलं म्हणून बोर विहीर काढायची कॅपॅसिटी राहिली नाही, आमची आर्थिक क्षमता राहिलेली नाही. मग आम्हाला ही कॅनलचं पाणीच आलं पाहिजे आणि आमच्या हक्काचं आलं पाहिजे. धरणात पाणी असून तुम्ही आम्हाला देत नाही.
पुढे काय करणार आहे तुम्ही? जर पाणी वेळेत नाही सोडलं तुम्ही काय करणार?
हा, आम्ही आता अल्टिमेटम आज 28/2/2024 आहे.
पुढची दिशा काय आहे तुमची?
आम्ही 8 दिवस 8 तारखेपर्यंत 8 मार्चपर्यंत वाट बघणार आहे. जर 8 मार्चपर्यंत येळावीपर्यंत पाणी जर नाही गेलं तर आम्ही पाटबंधारेच्या कार्यालयाला कराड किर्लोस्करवाडी येळावीचं कुलूप घालणार आम्ही त्या कार्यालयाला. काय कामाचं कार्यालय आहे, कशाला पगार द्यायला ठेवलेत? तुम्ही जर पाणीच देत नसाल पाणी असून तर तुमचा काय उपयोग आहे? ती बंद करून टाकूया, शासनाचा बोजा कमी होईल.
आणि आम्ही तिथून पुढं आमनापूरच्या पुलापाशी मोरे वस्तीजवळ कॅनॉलमध्ये आम्ही ठिय्या आंदोलन करणार, कॅनॉलमध्ये बसणार. आम्हाला आता रानात पाणी नसल्यामुळं काय काम नाही. आम्हाला आता एकच काम आहे की आमच्या हक्काचं मिळवायचं आणि पुढचं पाऊल आमचं 2.70 TMC पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. ती बी खोडशी धरणातच मेजरमेंट लावली पाहिजे, तारळीत नाही. तारळीपासून खोडशी 50 किलोमीटर अंतर आहे. आमच्या हक्काचं पाणी 2.67 TMC सोडलेलं, तुम्ही 50 किलोमीटर त्या एरियातली लोक आमचं वापरताय ना, आम्हाला मात्र 1 TMC खोडशीतनं देत आहे. म्हणजे आमच्या हक्काचं अजून तुम्ही 1.75 TMC पाणी वापरताय. ते पाणी आम्हाला कसल्याही परिस्थितीत आमचं आम्हाला 2.70 TMC मिळालंच पाहिजे. इथून पुढं हा अधिकार कुठल्याही राजकीय माणसाच्या मिटिंगचा वाट बघू नये. इथं सांगलीचे अभियंता आणि साताऱ्याच्या अभियंत्यांना तो पाणी सोडण्याचा सर्व अधिकार द्यावा. राजकीय हस्तक्षेपामुळे आज शेतकऱ्यांचं नुकसान प्रचंड व्हायला लागलंय. हा राजकीय हस्तक्षेप थांबवायचा असेल तर हे अधिकार अभियंता सांगली आणि अभियंता सातारा यांना द्या आणि त्या 4 शेतकरी त्या नियोजन कमिटीत घ्या दोन्ही जिल्ह्यात, अशी एक माझी पाणी संघर्ष समितीच्या वतीने मी विनंती करत आहे.